करतो, पण ते अधिकारी ते मनामध्ये जी मी आज ते एक दलपल बघितली की त्यांचे असा हा एक महानगरपालिकाचे शालाचा शिक्षण कसा वाढावा, आपले मुला मुलीचा पर्सेंटेज कसा वाढवावा, यासाठी ते एक हेडेक म्हणून घेत नाही. त्यांचे मनामध्ये असा झालाय की हे आमच्या मुला मुली आहे, हे आमची शाळा आहे, हा प्रथम आली पाहिजे. यापेक्षा जास्त तुमच्यासाठी काही पारितोषिक नाही. एक वेळी अधिकारीने सब सर्व ते मुख्याध्यापक अध्यापकाच्या मनामध्ये आला तर आपोआप ते आपल्या शाळाचे स्तर वाढतील. मी प्रत्येक विद्यार्थीने ज्यांना आज इथे सत्कार होणार आहे, जे अधिकाऱ्यांच्या ज्यांचे अध्यापिकाच्या अध्यापकाचा सत्कार होणार आहे, सर्वांचे अभिनंदन करतो. आणि पेरेंट्ससाठी मोठी संख्यामध्ये पेरेंट्स पण आलेला आहे. तुमच्यासाठी एक अतिशय आज होली, दिवाळी, ईद सर्व एकत्र, गणपती सर्व एकत्र आहे. आपल्या मुलांना पारितोषिक मिळत आहे, त्याशिवाय जास्त चांगली गोष्ट आपल्यासाठी काही होत नाही. मी परत एक वेळा मी इथून लवकर जावा लागेल त्यासाठी माफी मागतो. आपण कार्यक्रम पुढे करावा आणि दोन तीन कार्यक्रम आम्ही पूर्वी लास्ट इयर सुरू केला होता, हे पण आता छत्रपती शिवाजीच्या नावावर खेल महोत्सव, प्रत्येक सबर्बनचे महाविद्यालयामध्ये जिम, प्रत्येक महाविद्यालयामध्ये स्किल सेंटर. मी त्या सैनी साहेबांशी बोलत होतो की ते स्किलच्या हा एक जे काही एज ग्रुप हवा आहे ते एज ग्रुप हा माध्यमिक शाळा आहे. मी सैनी साहेब ज्या स्कूलमध्ये शिक्षण घेत होता त्या मला तिथे सहावीचे नंतर मला ते सर्व ते स्किलचे शिक्षण तिथे मी घेतला होता, ते आमचे कंपल्सरी होता. त्यावेळी ब्लॉटिंग पेपर असतात, ब्लॉटिंग पेपर्स कशा बनवायच्या, सूतगिरणी चालवायची, फोटो फ्रेम बनवायच्या, साबण बनवायच्या, शॅम्पू बनवायच्या, हे सब मी त्या त्यावेळी केला. म्हणून माझ्या मनामध्ये हा आहे की ते आपले जे काही स्किल आहे, स्किलच्या सन्मान आपल्या आज आपल्या स्किलचे शिक्षण घेतला तर आपली आवड निर्माण होती स्किलसाठी आणि पुढे आपण स्वतःचा काम करू शकता, काय जॉब करू शकता. मी सैनी साहेबने, चंदा जाधव मॅडमने आणि सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की स्किलचा जे आपण प्रोजेक्ट सुरू केला होता ते आपण पुढे घ्यावा आणि साक्षात ते सफल करावा. परत एक वेळा सर्वांच्या बहुत बहुत अभिनंदन. इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.